साधूचं जीवन पहा रे, माझे ज्ञानोबाराय तुकोबाराय बघा. चारशे वर्षापेक्षा अधिक काळ झालाय माझ्या ज्ञानोबारायला तुकोबारायला सज्जन होऊन. तुकोबारायला चारशे वर्षापेक्षा अधिक काळ झालाय, ज्ञानोबारायला सातशे वर्षापेक्षा अधिक काळ झालाय. पण आजही तुका म्हणे गाजे वैकुंठी सोहळा, याही भूमंडळा माझी कीर्ती. अरे जर त्या काळातल्या त्या दुष्ट दुर्जन लोकांनी माझ्या जगद्गुरु तुकोबारायच्या अभंगाच्या वह्या इंद्रायणीच्या डोहामध्ये दगडासहित नेऊन बुडवल्या नसत्या, ऐका लक्ष देऊन सज्जन हो, तर या जगाला तुकोबाराय कळाले नसते. कोण तुकोबाराय आणि काय तुकोबारायचा अधिकार आहे, कोण तुकोबाराय. जगण्याचा पाया चालण्याचे बळ, जगण्याचा पाया, जगण्याचा पाया
चालण्याचे बळ,
जगण्याचा पाया, विचाराची कळ तुकाराम तुकाराम, जगण्याचा पाया
चालण्याचे बळ,
जगण्याचा पाया. खोल पसरतो पुन्हा उगवतो, खोल पसरतो पुन्हा उगवतो, सांगून उरतो तुकाराम, सांगून उरतो तुकाराम, तुकाराम, जगण्याचा पाया
चालण्याचे बळ,
जगण्याचा पाया
चालण्याचे बळ,
जगण्याचा पाया चालण्याचे बळ. कोण तुकोबाराय नसते कळाले या जगाला जर त्या काळातल्या त्या दुर्जन लोकांनी दुष्टांनी नसतं छळलं. अरे जर माझ्या ज्ञानोबारायला त्या काळातल्या त्या दुर्जन लोकांनी नसता त्रास दिला तर जगाला कळालं नसतं माझे ज्ञानोबाराय निर्बुद्ध रेड्याच्या मुखातून वेद बोलू शकतात. नसतं कळालं या जगाला माझे ज्ञानोबाराय निर्जीव भिंत चालू शकतात. अरे नसतं कळालं या जगाला की माझे ज्ञानोबाराय आपल्या पाठीवर मांडे बाजू शकतात. काय अधिकार माझ्या ज्ञानोबारायांचा जगाला नसता कळाला सज्जन हो, कोण ज्ञानोबाराय. तुझ्या समाधीच्या पुढं उभ आभाळ वाकल, तुझ्या ज्ञान पुढं कोटी सूर्य फिक झालं, गाता देवा तुझी ओवी, केली जीवाची काजळी, अंतरात ज्योत तेवली, तूच देवा वाट दावली. घुमला गजर भाळी, ज्ञानराज माझी माऊली, ज्ञानराज माझी माऊली, ज्ञानोबा माऊली चंदनाची सावली,
ज्ञानोबा माऊली चंदनाची सावली,
ज्ञानोबा माऊली चित्त तुझ्या पावली,
ज्ञानोबा माऊली चंदनाची सावली,
ज्ञानोबा माऊली समाधीची सावली,
ज्ञानोबा माऊली समाधीची सावली,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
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 ज्ञानोबा माऊली तुकाराम.
पारूप तुझ सीन हरपला, गारवा मिळाला जेव्हा तापल्या जीवाला. कोण ज्ञानोबाराय? काय अधिकार ज्ञानोबारायचा? या जगाला नसतं कळालं सज्जन हो. जर त्या काळातल्या दुर्जनांनी, दुष्ट लोकांनी, म्हणून एक लक्षात घ्या, संतांचं जीवन सहजासहजी घडत नाही. एक संत जन्माला येण्यासाठी सज्जन हो पिढ्यान पिढ्या निघून जातात, तेव्हा एक संत आणि एक साधू जन्माला येतो. या अस्तित्वाला, या जगाला संत मिळणं फार कठीण काम असते. ज्या वैकुंठवासी ऐश्वर्य संपन्न भगवान बाबांच्या निमित्ताने हा उत्सव चालू आहे, ज्या बाबांचा आशीर्वाद या उत्सवासाठी चालू आहे, त्या भगवान बाबांच्या जीवनातलं चरित्र पहा. आज भगवान गड म्हणायला एक घंटा लागतोय. जगातलं सगळ्यात मोठं मंदिर सध्या ज्ञानोबारायांचं माझ्या भगवान गडावर बनतंय सज्जन. पण एक लक्षात घ्या, सहजासहजी नाही होत रे. हा, टाकीचे घाव सोसल्याशिवाय दगडाला सुद्धा देवपणा येत नाही. त्या काळामध्ये त्या भगवान बाबांच्या जीवनाकडे जर आपण पाहिलं ना मायबाप, तर त्या काळातल्या काही त्या तेव्हा सुद्धा काही समाजकंटक लोक होतेच, ज्यांनी महान साधू असणाऱ्या महात्म्यावर ऑब्जेक्शन घेतलं सज्जन हो. पण आजही त्याचा परिणाम सगळा महाराष्ट्र पाहतो सज्जन हो. सहजासहजी संतत्व भेटत नाही, नाही संतपण मिळत हे हाती, हिंडतात पटी हिंडता कपाटी राणीवाणी, हिंडता कपाटी राणी.
नाही संतपण मिळते हाती, हिंडता कपाटी राणी, हिंडता कपाटी राणी, हिंडता कपाटी राणी बने.
नाही संतपण मिळत
नाही संतपण मिळते हाती, नाही संतपण मिळते हाती, नाही संतपण मिळते हाती, नाही संतपण मिळते हाती, हिंडता कपाटी राणी बने, हिंडता कपाटी राणी बने, नाही संतपण मिळते हाती, हिंडता कपाटी राणी बने, हिंडता कपाटी राणी बने, राणी बने, राणी बने.
वा वा वा, टाळी वाजवा एकदा महाराजांसाठी. वा आबा, तुमचा आवाज ऐकून ऐकून आता माझा बी जरा पेट आल्यावानी झालं. नाही संतपण मिळत हे हटी, हिंडता कपाटी राणीवनी. संतांचं जीवन सहजासहजी बनत नाही. ऐका सज्जन हो, लक्ष द्या. प्रत्येक साधू, प्रत्येक संत, चांगला माणूस, सज्जन माणूस या जगात बनणं फार कठीण काम आहे बघा. आज या जगामध्ये सज्जन माणूस बनणं कठीण आहे, साधू बनणं कठीण आहे, संत बनणं कठीण आहे. पहा, अरे ज्या वेळेला एखादा चांगला माणूस गावातला चांगलं काम करण्यासाठी पाऊल टाकतो ना, तर कित्येक लोक त्याच्या रस्त्यामध्ये टांगा आडव्या घालून त्याला तोंडावर पाडण्याचा प्रयत्न करत असतात. गाडी चालवताना गाडीला गतिरोधक आणि चांगल्या माणसाला विरोधक भेटतच राहतात बघा. चांगल्या माणसानं लोकांनी त्रास दिला म्हणून चांगल्या माणसानं चांगलं काम करायचं कधी सोडायचं नाही. चाहे कितने भी आए तूफान चले फिर आंधिया, कितने भी आए तूफान चले फिर आंधिया, अगर इरादे हो मजबूत तो छू लेंगे बुलंदिया. इरादे माणसाचे पक्के पाहिजे सज्जन हो. जगाकडे बघायचं नाही, जगाकडे पाहायचं नाही, भगवंतावर विश्वास पाहिजे, विश्वास पाहिजे. पहा, केवढे बी संकट येऊ द्या. काल परवाच्या दिवशी महाराज आमट्या आमटे महाराज ना, आमले आमले का आमटे आमटे, हा हा बरोबर. महाराज काल परवाच्या दिवशी एक चित्र पाहिलं मी बघा, ऐका, सोशल मीडियावर एक चित्र पाहिलं. ते चित्र असं होतं बघा, एक व्यक्ती झाडावर चढण्याचा प्रयत्न करतोय, सतीश दादा झाडावर चढण्याचा प्रयत्न करतोय आणि अर्ध्यात गेलाय तो, झाडाच्या अर्ध्यात गेलाय. आता त्यानं उंची गा उंची उंच जाणार आहे तो, पण त्यानं वर जाऊ नये, त्याने उंची गाठू नये म्हणून हजारो लोक आले आणि त्या माणसाच्या पायाला धरलं आणि त्याला खाली ओढू लागले. त्यानं वर जाऊ नये, त्यानं आपल्या जीवनामध्ये उंची गाठू नये म्हणून हजारो लोक त्याच्या टंगडीला धरून त्याला खाली ओढण्याचा प्रयत्न करतायत. पण ऐका, हजारो लोक मिळून सुद्धा त्याला खाली घेऊ शकत नाहीत. का? कारण त्याचे दोन्ही हात माझ्या भगवंतानं धरलेले आहेत.
ज्याचे हात परमेश्वरानं धरलेले आहेत ना सज्जन हो, ज्याचे हात देवानं धरलेले आहेत आणि ज्याचा विश्वास माझ्या भगवंतावर आहे, सगळं जग जरी टंगड्याला धरून लोंबकळलं तरी कोणी त्याला खाली घेऊ शकत नाही. विठाला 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 विठाला. जाको राखे साया मार सके ना कोई, बाल न बाका कर सके जो जग बैरी होय. जगाकडे बघून जमत नाही सज्जन हो. चांगलं काम करणाऱ्याला त्रास होत असतो, लक्षात घ्या, डायरीवर नोट करून ठेवा. चांगलं काम करणाऱ्या माणसाला विरोधक आणि त्रास देणारी माणसं पावला पावलावर भेटतील. संतांच्या जीवनामध्ये संतत्व काय त्यांना सहजासहजी नाही मिळालं मायबाप.